velhe taluka संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अडावली 705, अंबावणे 954, अंबेड 496, आंबेगाव बुद्रुक 175, आंबेगाव खुर्द 129, अंत्रोली 855, असानी डामगुंडा 476, असानी मंजई 357, अस्कावाडी 605, बालवाडी 111, बारशीचा माल 153, भागीनघर 432, भलवडी 343, भट्टी वागदरा 302, भोरडी 211, बोरावले 544, ब्राह्मणघर 126, चंदार 243, चारहटवाडी 214, चिटमोळी 831, दादवडी 171, दापोडे 1271, दपसारे 121, ढाणे 589, ढिंडाली 14, एकलगाव 59, घेवंडे 350, घवर 396, गिफर 491, घोडकल 16, घोडशेत 9, घोल 99, गिवशी 107, गोंडेकल 73, घुगलशी 61, गुंजावणे 703, हारपूड 152, हिरपोळी 434, जाधववाडी 128, कडवे 991, कांभेगी 55, कनाड कन्नंद 390, करंजवाने 978, कर्णववाडी 250, काफेडी 139, कातववाडी 542, केलद 562, केतकावणे 222, खांबवडी 713, खामगाव 450, खानू 104, खारीव 292, खोदड 282 85, खोपडेवाडी 194, खोदववाडी 422, खोलंबी 433, खोलववाडी 977, कोंडगाव 463, खोंडावले बुद्रुक 330, खोंडावले खुर्द 282, खोंडावली 375, कोशिमगर 90, कुरण बुद्रुक 742, कुरण खुर्द 213, कुरावती 38, कुरतवाडी 35, लाशीरगाव 793, लावी बुद्रुक 471, लावी खुर्द 178, माझगाव 143, मालावली 643, मानगाव 254, मंगदरी 622, मरगासनी 800, मिरावणे 610, मेटपिलावरे 406, मोहारी 26, मोफे बुद्रुक 330, निगाडे मोफे 911, निगडे बुद्रुक 701, निगडे खुर्द 274, निवी 334, ओफाडे 847, पाबे 1334, पाल बुद्रुक 658, पाल खुर्द 314, पंगारी 14, पानशेत 1570, पफाली 199, फानशी 271, पिंपरी 238, पिशवी 52, पोले 197, रंजाने 1049, रनावडी 380, रूल 1550, साई बुद्रुक 468, साखर 737, शेनववाडी 254, शिरकोली 276, सिंगापूर 101, फोंडे हारोजी 480, फोंडे कर्ला 358, फोंडे मथाना 321, फोंडे सरपल 552, सुरावड 459, टेकपोले 229, 30, ठाणगाव 38, वडगाव 451, वडघर 236, वाजेघर बुद्रुक 184, वाजेघर खुर्द 265, वंजाले 737, वांजलवाडी 883, वारसगाव 298, वारोटी बुद्रुक 323, वारोटी खुर्द 128, वेले बुद्रुक 1480, वेले बुद्रुक घेरा 940, वेले खुर्द घेरा 498, विहीर 293, विंजरा 2083, वांगणी 1004, वांगणीची वाडी 998. मित्रांनो, वेल्हे तालुक्यातील एकूण 124 गावे आहे व मी सर्व लोकसंख्येसहित माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला तरी कमेंट सेक्शनमध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कुठून हा वेल्हे तालुक्यातून हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.